हे छत्रपती शिवाजीराजांच्या घोड्याच्या मागणं हर हर महादेवची किलकारी देत हे स्वराज्य निर्माण केलंय. ताकद आहे आमच्या पोरांच्या मनगटामध्ये. फक्त परवा एका महाविद्यालयाचं स्नेहसंमेलन भरलं होतं. त्या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. महाविद्यालयाचं स्नेहसंमेलनाचं उद्घाटन माझ्या हस्ते संपन्न झालं आणि मी खुर्चीवर जाऊन बसलो. खुर्चीवर जाऊन बसलो तेवढ्यात एक महाविद्यालयाचा एक विद्यार्थी माझ्या समोर आला आणि त्या विद्यार्थ्यानं माझ्या कानामध्ये हळूच विचारलं, दादा, महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन तुमच्या हस्ते संपन्न झालंय, दादा आमची अशी एक इच्छा आहे की दादा या स्नेहसंमेलनामध्ये आम्ही कवी संमेलन थोडा अर्धा तास सामील करू का? एखादा तरुण आलाय म्हणून मी त्याला होकार दिला. का? तरुणानं जर कवी संमेलन आयोजित केलं किंवा तरुण जर कवी कविता सांगायला लागला तर कुठली कविता सांगेल? एखादा देशभक्तीपर गीत माझ्या समोर सादर करेल, एखादा छत्रपती शिवाजीराजांचा पोवाडा सादर करेल, एखादा संस्कृतीचा गीत माझ्या समोर सादर करेल. कवी संमेलन करायला मी होकार दिला. तेवढ्यात आत्ताच्या काळातला एक तरुण कवी उठला आणि त्या कवीनं त्याची कविता चालू चालू केली. चला संस्काराने नटणारी तरुणाई घडवूया हा विषय मला तुमच्यासमोर मांडावासा का वाटला याचं कारण पहिल्यांदा सांगतोय आणि मी माझ्या व्याख्यानाकडे वळतोय. आणि आत्ताच्या काळातला एक कवी उठला आणि त्या कवीनं त्याची कविता चालू केली. आणि कविता म्हणताना आत्ताच्या काळातला एक तरुण कवी म्हणतोय, किती मारुनी फेऱ्या किती मारुनी हाका ग. काय म्हणतोय? किती मारुनी फेऱ्या किती मारुनी हाका ग, या जगात नाही माझी दुसरी, आता हृदयाची कुठे शाखा ग. मला सुचायचंच बंद झालं. आजपर्यंत मी दुकानाच्या शाखा ऐकल्या, आजपर्यंत मी बँकाच्या शाखा ऐकल्या, गावागावामध्ये ऐन कुठल्या शाखा ऐकल्या, पण या पठ्ठ्यानं डायरेक्ट हृदयाची शाखा काढावी. मला वाटलं हे प्रकरण एवढ्यावरच थांबेल, पण याच्या कवितेला उत्तर द्यायला एक तरुण कवयित्री उठून उभा राहिली. तरुण कवयित्री म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण. तरुण कवयित्री उठून उभा राहिली आणि तिनं तिची कविता चालू केली. आणि कविता म्हणताना कवयित्री म्हणतीये, कशाच मारतो फुकाच्या अशा लंब्या चावड्या बातारे, कशाला मारतो फुकाच्या अशा लंब्या चावड्या बातारे, तुझ्यासारखे कित्येक झुलवले असेच येता जाता रे. म्हणजे पोरांनो, हा विनोदाचा जरी भाग झाला तरी पूर्वी एक काळ होता, पूर्वी आमची पोरं मातीसाठी मरायची, पूर्वी एक काळ होता आमची पोरं देवदेश धर्मासाठी मरायची, पूर्वी एक काळ होता आमची पोरं माय बापासाठी मरायची, पण आता आमची पोरं कुणा कुणावर मरतायत नेम नाही. बाजीप्रभू देशपांडे गोडखिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतायत, राजा विशालगडाकडे मार्गस्थ व्हा, राजा विशालगड जवळ करा, राजा लाख मेलं तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा शिवाजी राजा जिवंत राहिला पाहिजे. राजा निघा, राजा विशालगड जवळ करा. राज त्या बाजीप्रभू देशपांडेंनी गोडखिंडीमध्ये रक्ताचे पहाट वाहिले आणि आपला राजा सुखरूप विशालगडावर पोहोचवला. आमची पोरं मातीसाठी मरायची, पण आत्ताच्या काळामध्ये आमची पोरं कुणा कुणावर मरतायत नेम नाही. काय प्रवास चालला हे समजत नाही. याचं कारण काय आहे की आम्ही आमच्या तरुणांना संस्कार द्यायला कुठंतरी कमी पडतोय आणि आमची तरुणाई कुठंतरी संस्कार घ्यायला कमी पडतीये. मला सरांनी सांगितलं होतं की बऱ्यापैकी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक येणार आहेत, पण पालक इथं बऱ्यापैकी कुठं दिसेनातच झालेत. परिस्थिती अशी आहे की आम्ही घरामध्ये देतोय काय आणि आमची तरुणाई घेते का, हा पहिल्यांदा महत्वाचा विषय आहे. शर्टाचं पहिलं बटन चुकलं की बाकीचे बटणं लावायला आपोआप चुकतात. संस्कारांचं देखील असंच आहे. पोरांचं पहिलं संस्कारांचं बटन चुकलं की बाकीचे बटणं आपोआप चुकतील. फक्त योग्य पद्धतीचं संस्कारांचं बटन लावायचं असेल तर लहान वयामध्ये पोरं घडवणं काळाची गरज आहे. मग कशा पद्धतीने घडवायची आहे तरुणाई? आज तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित आहे. तुम्हाला मी आवर्जून सांगतो, आज तुम्ही आम्ही सर्वजण इथं शाळेमध्ये येऊन बसलोय, नव्हे तर माझ्या मा-, माझ्या भगिनी इथं शिक्षण घेत आहेत. याचं कारण आपल्या महापुरुषांनी खूप सोसलंय आपल्यासाठी. पारतंत्र्य इतकं अफाट होतं की आज आपल्याला स्वातंत्र्याची किंमत कळाली नाहीये. आपल्या देशाचा नेमका इतिहास काय आहे, काय अर्पण केलंय, आज तुम्हा आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय. आज तुम्ही आम्ही सर्वजण आयुष्यरामामध्ये इथं येऊन बसलोय, पण आपल्याला इथं बसवण्यासाठी आपल्या बापजाद्यांनी नेमकं केलंय का याची जाणीव पहिल्यांदा आपल्याला व्हावी लागेल. काय केलंय आपल्या बापजाद्यांनी? देश स्वतंत्रित झाला, आज तुम्हा आम्हाला सगळं आयतं मिळालं, पण हे मिळालंय कशा पद्धतीनं? तुम्हाला जाता जाता एक उदाहरण सांगतो. रात्री बारा साडेबाराची वेळ आहे बरं का, आपल्याला मिळालंय कसं लक्षात ठेवा. सोपं नाहीये आपल्या देशाला हातामध्ये झोळ्या घेऊन स्वातंत्र्य मिळालं नाही, कुणाकडं भीक मागून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं नाही. आपल्या बापजाद्यांनी रक्ताचे पहाट या मातृभूमीसाठी वाहिलेत, त्यावेळेला हा देश स्वतंत्रित झालाय. त्यांनी केलंय काय आणि आत्ताच्या काळामध्ये आपण करतोय काय लक्षात ठेवा. रात्री बारा साडेबाराची वेळ आहे आणि रात्री बारा साडेबारा वाजता एक क्रांतिकारक भरगाव वेगानं धावतोय. का धावतोय? त्या क्रांतिकारकाकडे एक निरोप आहे की जो निरोप नाना पाटलांना पोहोचवायचा आहे आणि त्या क्रांतिकारकाच्या मागून इंग्रज पोलीस धावतायत. इंग्रज पोलिसांच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू आहे की त्या क्रांतिकारकाला पकडायचं, क्रांतिकारकाला गडप करायचं, त्याला मारून टाकायचं. म्हणजे क्रांतिकारकाकडे जो निरोप आहे तो निरोप नाना पाटलांना पोहोचणारच नाही. या उद्देशाने इंग्रज पोलीस त्या क्रांतिकारकाचा मागून पाठलाग करतायत. पुढून क्रांतिकारक धावतोय, मागून इंग्रज पोलीस पाठलाग करतायत. इंग्रज पोलिसांच्या बॅटरीचा ज्योत क्रांतिकारकाच्या अंगावर पडतोय, शिट्ट्यांचा आवाज घुमायला लागलाय आणि क्रांतिकारक भरगाव वेगाने धावतोय. डोक्यामध्ये एकच विचार आहे, धावलं पाहिजे. का? देशाचा हिताचा निरोप आहे, तो पोहोचवला पाहिजे. तो पोहोचला तरच देशाचं कुठेतरी भलं होणार आहे आणि त्यासाठी धावलं पाहिजे. तो क्रांतिकारक धावतोय, मागून इंग्रज पोलीस पाठलाग करतायत. आता शिट्ट्यांचा आवाज जोर जोरात घुमायला लागलाय. इंग्रज पोलीस अगदी क्रांतिकारकाच्या जवळ आलेत. अगदी क्रांतिकारकाचा हात हातावर इंग्रज पोलिसांचा हात पडलाय आणि सापडलो म्हणेपर्यंत त्या क्रांतिकारकाने एका भिंतीवरनं उडी घेतलीये आणि तो क्रांतिकारक एका अंधाऱ्या खोलीमध्ये कुडूप झालाय. रात्री बारा साडेबाराची वेळ आहे. क्रांतिकारक एका अंधाऱ्या खोलीमध्ये गुडूप झालाय. शिट्ट्यांचा आवाज सर्वत्र घुमायला लागलाय, बॅटरीचा ज्योत सर्वत्र पडायला लागलाय. त्या क्रांतिकारकाला आता काही कळेना, एवढा दबा धरून तो क्रांतिकारक त्या ठिकाणी बसलाय की श्वासाचा सुद्धा आवाज बाहेर काढत नाहीये. ज्यावेळेला शांतता असते ना त्यावेळेला न कळत श्वासांचा आवाज निघून जातो. तो क्रांतिकारक श्वासांचा आवाज सुद्धा बाहेर काढत नाहीये. शिट्ट्यांचा आवाज घुमा लागलाय, बॅटरीचा ज्योत इकडे तिकडे पडायला लागलाय. काही वेळ निघून गेला, शिट्ट्यांचा आवाज मंदावला, बॅटरीचा ज्योत देखील मंदावला. त्या क्रांतिकारकाला सुरक्षितेची जाणीव झाली. त्या क्रांतिकारकाला जशी सुरक्षितेची जाणीव झाली तसा क्रांतिकारक अंधाऱ्या खोलीतून बाहेर पडलाय. डोक्यामध्ये एकच विचार चालू आहे. रात्री बारा साडेबारा वाजता इंग्रज पोलीस आपल्या मागून धावत होते. धावत असताना आपण आपला बचाव करण्यासाठी धावत होतो. इंग्रज पोलिसाचा हात आपल्या खांद्यावर पडला आणि सापडलो म्हणेपर्यंत आपण एका भिंतीवरनं उडी घेतली आणि आपण अंधाऱ्या खोलीमध्ये गुडूप झालो. पण ज्या वेळेला भिंतीवरनं उडी घेतली ना त्यावेळेला आपल्या पायाला मांसाळ लिबलिबीत काहीतरी लागलंय. ज्या वेळेला आपण भिंतीवरनं उडी घेतली ना त्यावेळेला आपल्या पायाला मांसाळ लिबलिबीत काहीतरी लागले. अरे मांस काहीतरी लागले, नेमका असेल काय? हा शोध घेण्यासाठी क्रांतिकारक ज्या ठिकाणी भिंतीवरनं उडी घेतली होती ना त्या भिंतीच्या पायथ्याशी पोहोचला. त्या ठिकाणी विजेरी पाडली आणि बघितलं, रात्री बारा साडेबारा वाजता क्रांतिकारक धावत होता. इंग्रज पोलिसांचा हात क्रांतिकारकाच्या खांद्यावर पडला आणि सापडलं म्हणेपर्यंत क्रांतिकारकाने ज्या भिंतीवरनं उडी घेतली त्या भिंतीच्या पायथ्याशी त्याची चार वर्षाची तानोली पोर झोपलेली आणि पाय पोरीच्या गळ्यावर पडला होता. पोरीला ऊ की चू करता येत नव्हतं.
पोरीची प्राणज्योत तिथंच मावळली होती. आणि हे दृश्य क्रांतिकारकाच्या बायकोनं बघितलं आणि एकच अकांत आक्रोश मांडला. ती क्रांतिकारकाची बायको ढसाढसा रडायला लागली. त्यावेळेला तो क्रांतिकारक आपल्या बायकोला म्हणतोय, अगं रडतेस कशाला, अगं अश्रू कशाला ढाळतेस, अगं अभिमान बाळग, तुझी पोर देशासाठी मेली, अगं अभिमान बाळक, तुझी पोर मातीसाठी मेली. आज आपल्या बापजाद्यांनी नुसती आपलं रक्त सांडलं नाही, तर चार चार वर्षाची अशी तानुली पोरं या देशाला कुर्बान केले. त्यावेळेला तिरंगा झेंडा अभिमानानं फडकतो, एवढं लक्षात ठेवा. आज सगळं आपल्याला आयतं मिळालंय, फक्त इथून पुढच्या काळामध्ये ते टिकवून ठेवणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. आत्ताच्या काळामध्ये जर महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर जरा उगाच मिशीनं फुटलेलं पोरग सरळच बाप-, बापाला म्हणतंय तुम्हाला काय कळतंय. पोरांनो, आपल्या बापाला कळतंय म्हणून आपलं सगळं वळतंय, एवढं लक्षात ठेवा. आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो त्यामुळे आम्हाला जे काय मिळायचं आहे ते संस्कार आम्हाला मिळालेच नाहीत. आज एवढी तरुणाई सगळी जमून आहे, आज तरुणांच्या मनगटामध्ये आमाप बळ आहे. फक्त तरुणांच्या मनगटामध्ये असणारं बळ, त्या बळाला आम्ही पाठिंबा द्यायला कुठेतरी कमी पडलोय. आज तुम्ही सगळे तरुण इथे उपस्थित आहे, मला एक उत्तर सांगा रे, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोण लावला? कोण लावला? काय तुमच्या शाळेत कोण लावलाय? कोण लावला रे? मोठ्यानं बोला की. हा, झूट बोल खर रेटून बोल, जोरात बोलायचं आणि कोण धरून आणल्यासारखं बसू नका, जरा ताट बसा. काय लेकानो बसलाय तुम्ही, असं बसलाय की मी मोठं ब्रह्मज्ञान तुम्हाला सांगायला आलो. थोडं निवांत बसा. तुमच्यातलाच एक आहे. आज तुमचं चांगलं आहे, तुम्ही खुर्चीवर बसलाय, आम्हाला आमचं मास्तर ग्राउंडवर बसवायचं, ग्राउंडवर बसवायचं आणि ग्राउंडवर बसून आमच्या खेळे वेगळ्याच चालायच्या. आज तुम्ही जरा मॉडर्न आहे, जरा थोडं निवांत बसा. कोण लावला गुरुत्वाकर्षणाचा शोध? न्यूटन कुठल्या झाडाखाली बसला होता? सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता, बरोबर आहे. आज सर आमच्या तरुणांच्या मनगटामध्ये बळ आहे बरं काय, फक्त बळ कसा आणि आम्ही पाठिंबा द्यायला कसा कमी पडलोय तुम्हाला मी सांगतो. न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता, बरोबर आहे ना रे? वरनं खाली सफरचंद पडलं, खालीच का पडलं, वर का नाही गेलं, म्हणून न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, बरोबर आहे. मला सारखा प्रश्न पडतो बरं काय, म्हणजे मला प्रत्येक क्षेत्रामध्ये संशोधन करण्याची हौस आहे. माझं वय आता चोवीस पंचवीसच आहे, पण कुठंतरी गेलो ना काहीतरी खेकटं करायची मला सवयच आहे. मी परवा अभ्यासाला बसलेलो आणि माझ्या डोक्यात विचार आला, न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला याचं कारण वरनं खाली सफरचंद पडलं. मला सारखं वाटतंय की आत्ताच्या काळामध्ये ज्यावेळेला आमची पोरं लहान असतात, सायकल शिकली की बाबाला जाऊन सांगतात, बाबा मी सायकल शिकली बरं का. गाडी शिकली, आईला जाऊन सांगतात, आई मी गाडी शिकली. आज एवढं व्याख्यान चालू आहे, पोरं घरी जाऊन सांगणार कोण शाना आलतं बघ.
काय बडबड आलं तर बघायचं काम नाही, नुसतं वाट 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 तासभर बडबडून गेलं, डोकं खाऊन गेलं बघ. म्हणजे काहीतरी नवं झालं तर आमची पोरं घरामध्ये जाऊन सांगतात, सांगताय ना रे, सांगतात. मग मला सारखा प्रश्न पडतो, ज्यावेळेला सफरचंद वरनं खाली पडलं त्यावेळेला ते वरनं खाली पडलेली प्रक्रिया न्यूटनसाठी नवीन होती, बरोबर आहे. मग ते सफरचंद घेऊन न्यूटन वडिलांच्याकडे गेला असेल का नाही? वडिलांना सांगितलं असेल, बाबा मी सफरचंदाच्या झाडाखाली बसलो होतो. मग बाबा सफरचंद वरनं खालीच का पडलं, बाबा वर का नाही गेलं? न्यूटनच्या वडिलांनी न्यूटनला काहीतरी साजेसं कारण सांगितलं असेल म्हणून न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, काहीतरी पाठिंबा दिला असेल म्हणून न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. आत्ताच्या काळातला आमचा न्यूटन, जरा आंब्याचा सीझन चालू आहे, थोडाफार संपत आलाय, आत्ताच्या काळातला आमचा न्यूटन जर आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसला, विचार करा बरं काय, आत्ताच्या काळातला आमचा न्यूटन जर आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसला आणि वरनं खाली आंबा पडला, तो आंबा खालीच का पडला, वर का नाही गेला? म्हणून आमचा न्यूटन तो आंबा घेऊन जर वडिलांच्याकडे गेला आणि वडिलांना सांगू लागला, बाबा मी आंब्याच्या झाडाखाली बसलो होतो, बरं मग बाबा आंबा खालीच का पडला, वर का नाही गेला? आमच्या न्यूटनचे वडील आमच्या न्यूटनला काय सांगणार आहेत, न्यूटन कुठं बसला होतास? बाबा आंब्याच्या झाडाखाली बसलो होतो. आंबा कुठं पडला? बाबा खाली पडला. तसं नाही न्यूटन, कुठं पडला? बाबा माझ्या डोक्यात टप्पा खाऊन माझ्या हातात पडला. मग तुझ्या हातात पडला ना, मग खायचं काम कर ना, तुला कशाला पाहिजे, वर नाही गेला आणि खाली नाही गेला. म्हणजे आमच्या पोरांच्या मनगटामध्ये बळ नाही असं नाही, ताकद आहे. या पंधरा सोळा वर्षाच्या पोरांनी देश स्वतंत्रित केलाय. या पंधरा सोळा वर्षाच्या पोरांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलंय. या पंधरा सोळा वर्षाच्या पोरांनी हे छत्रपती शिवाजी राजांच्या घोड्याच्या मागणं हर हर महादेवची किलकारी देत हे स्वराज्य निर्माण केलंय. ताकद आहे आमच्या पोरांच्या मनगटामध्ये, फक्त त्या ताकदीला आम्ही पाठिंबा द्यायला कुठेतरी कमी पडलोय. पोरग घरला येतं, पोरग आईला विचारतं, आई खेळायला जाऊ? आई म्हणते नको बाळा धडपडशील. पोरगा आईला विचारतं, आई पोहायला जाऊ? नको बाळा बुडशील. पोरगा आईला विचारतं, आई सायकल शिकू? नको बाळा पडशील. मग पोरगच आईला विचारतं, आई करू तरी काय? आई म्हणते टीव्ही बघ. ह्याच्या पलीकडं गणित असं नाही. परवा एक पोरग माझ्याजवळ आलं, मला म्हणायला लागलं, दादा मी फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, हॉकी खेळतो, बॅडमिंटन खेळतो, क्रिकेट खेळतो, सगळं खेळ खेळतो. मग मीच त्या पोरग्याला विचारलो, एवढे सगळे खेळ खेळतोस, मग दिवसभर पटांगणावरच असतोस का? मला म्हणला, दादा तसं नाही, सगळं मोबाईलवरच खेळतो. आमच्या पोरांना कळालंच नाही.